घारगावचे सुपुत्र डॉक्टर महेश अरविंद घाटुळे हे महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग यांच्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तीन या परीक्षेमध्ये ते महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेले आहेत आणि त्यांची उपजिल्हाधिकारी यापदी त्यांची नियुक्ती होत आहे. त्यांचाही सत्कार आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते त्याचंही आयोजन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर बागडे नानांना पुढील कार्यक्रम असल्यामुळे ते पुढे जाणार आहेत. या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. आदरणीय बागडे नानांचं सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्व त्यांचं स्वागत करूयात. सर्व उपस्थित शेतकऱ्यांच्या बंधूंना संचालक मंडळाच्या वतीनं आदरणीय नानांचं या ठिकाणी मी स्वागत करतो.